बीड शहरातून एक खळबळजनक बातमी आपल्यासमोर येते आहे. बीड नगरपालिका शहरातील पाणीपुरवठा सुरळीत करण्यासाठी एजन्सीमार्फत नेमलेल्या कर्मचाऱ्याचा भर दिवसा तीन गोळ्या घालून केली हत्या. अंकुशनगर भागामध्ये नळाच्या दुरुस्तीचं काम सुरू होतं आणि याच दरम्यान तो काम बंद कर, तो काम बंद का करत नाहीस म्हणत त्याच्यावर तब्बल तीन गोळ्या घातल्या. Ajinkya Maharashtra News प्रतिनिधी संगीता इनकर, बीड.
तिथं काहीच विषय नाही.
काय?